नमस्कार, मी swara. आज तुम्हाला दह्यापासून कढी बनवून दाखवते इथे. आणि कधी कधी काय होतं, घरामध्ये ताक नसेल तर दही असतेच घरामध्ये प्रत्येकाच्या. एक वाटी दही घेतलेलं आहे आणि दोन चमचे बेसन. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दही टाकायचं आहे, बेसन, अर्धा ग्लास पाणी टाकून फिरून घेते मी. आणि दह्याची कढी करताना हे मिक्सरलाच फिरून घ्यायचं आहे दही आणि बेसन, कारण कढीमध्ये गाठी दिसणार नाहीत. आता लागणारे साहित्य बघा, ठेचा करून घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसण आणि अर्धा चमचा जिरं. तिखटाप्रमाणे ठेवा इथे हिरवी मिरची, अर्धा चमचा हळद लागेल, कढीपत्ता आणि कोथिंबीर नेहमीप्रमाणे. आता एका पातेल्यामध्ये तेल, तेल छान झालेले आहे, मोहरी टाकते, त्यानंतर ठेचा, कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा हळद आणि त्यानंतर मिक्सरला फिरून घेतलेलं दही आणि मिक्सरमध्ये पाणी टाकून किती पाणी पाहिजे त्यानुसार ठरवा इथे. चवीनुसार मीठ, अगोदर मीठ टाकलं होतं मी ठेच्यामध्ये, त्यानुसार चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगोदर मी ठेच्यामध्ये टाकलं होतं त्यानुसार. त्यावरून स्वच्छ धुवून बारीक चिरून अशी कोथिंबीर. आणि इथे पाहू शकता किती छान दिसते कढी. आणि हे सारखंच पळी आपल्याला आत टाकून फिरवायचं आहे, झाकण काही ठेवायचं नाही उकळी येईपर्यंत. दोन तीन मिनटं असं ढवळून घ्यायचं आणि त्यामध्ये छान असं बेसन पण शिजले जाते. आणि इथे पाहू शकता बघा, उकळी छान फुटलेली आहे. पळी यामध्ये असे सारखेच फिरवून घ्यायचं. आणि दही जास्त आंबट असेल तर अर्धा चमचा साखर पण टाकू शकता कढीमध्ये तुम्ही. आता दोन तीन मिनटं झालेली आहेत, छान बेसन यामध्ये शिजून गेलेलं आहे. आणि अशा प्रकारे कढी खाण्यासाठी तयार आहे भातासोबत जेवणामध्ये. करून बघा, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.